Hello dear friends, आज आपण एक अशी उपचार पद्धती जाणून घेणार आहोत जी पुरुष आणि महिलांच्या लैंगिक तसेच मूत्रसंबंधित समस्या सोडवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे आणि तिचं नाव आहे कीगल एक्सरसाइज चेअर. ही माहिती आम्ही तुम्हाला सांगत आहोत प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनातून. गेली चाळीस वर्ष ते एक अनुभवी क्लिनिकल Sexologist म्हणून कार्यरत आहेत. त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून लोकांच्या सेवेत आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर यासारख्या शहरांमध्ये त्यांचं क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगर आणि शनिवार रविवार मुंबई पुणेच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात. कीगल एक्सरसाइज चेअर ही उपचार पद्धती त्यांच्या प्रत्येक क्लिनिकमध्ये उपलब्ध असून ती त्यांच्याच निरीक्षणाखाली केली जाते. आता पाहूया ही चेअर नेमकं काय करते. तर ही chair high intensity focused electromagnetic technology, ज्याला शॉर्ट फॉर्म आहे H I F E M technology म्हणतात, जी वापरून आपल्या पेल्विस फ्लोअर मसल्सना म्हणजेच मूत्रमार्ग, योनी आणि लिंगाच्या मुळशी असलेले स्नायूंना आपोआप कॉन्ट्रॅक्ट व रिलॅक्स करायला मदत करतात. जसा व्यायाम करता येतो. फक्त वीस ते तीस मिनिटं या चेअरवर जर तुम्ही बसाल तर हजारो वेळा ही हालचाल होते. ही नैसर्गिक कीगल व्यायामाच्या तुलनेत अतिशय प्रभावी असते. याचा उपयोग पुरुषांसाठी शीघ्र स्खलन, लिंग शिथिलता, कंट्रोल अभाव यामध्ये होतो आणि महिलांसाठी योनी सैल होणं, मूत्र आधार नियंत्रण न होणं, प्रसूतीनंतर स्नायू कमकुवत होणं अशा अनेक समस्या सोडवते. वृद्ध स्त्रिया, व्यस्त जीवनशैली असलेले लोक, व्यायाम न करू शकणारे, सर्जरी टाळू पाहणारे अशा सर्वांसाठी हा उपाय पेनलेस, नॉन इन्व्हेसिव्ह आणि औषधीशिवाय दिला जाणारा आहे. विशेष म्हणजे याचा परिणाम केवळ काही आठवड्यात दिसू लागतो आणि त्यामुळे आत्मविश्वास, लैंगिक समाधान आणि नातेसंबंध सुधारत होतात. मात्र गर्भवती महिला, हार्ट पेसमेकर असणारे लोक आणि ज्यांच्या शरीरामध्ये लोहाच्या वस्तू आहेत त्यांनी हे उपचार टाळावे. किंबहुना उपचार सुरू करण्याआधी डॉक्टरांचा एकदा सल्ला घ्यावा. ही चेअर आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या प्रत्येक शाखेत उपलब्ध असून सर्व ठिकाणी ती Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनातून तयार असलेले विशेषज्ञ डॉक्टर्स टीमच्या माध्यमातून वापरली जात आहे. शिवाय महिलांसाठी विशेष महिला डॉक्टर्स देखील आपल्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ज्या शहरात असाल, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर किंवा छत्रपती संभाजीनगर, तुम्ही जवळच्या शाखेत जाऊन आधुनिक उपचार घेऊ शकता आणि पुन्हा एकदा आरोग्यदायी समाधानकारक आयुष्याकडे वाटचाल करू शकता. अनेक रुग्णांनी हा अनुभव घेतलेला आहे आणि त्यांचं आयुष्य सुद्धा बदललं आहे. आता संधी आहे तुमच्यासाठी देखील. आता ही संधी तुमच्यासाठी देखील खुली आहे. म्हणूनच जर तुम्हाला लैंगिक दुर्बलता, मूत्रस्रावावर नियंत्रण नसणं, प्रसूतीनंतर कमकुवतपणा येतं अशा अनेक समस्या भासत असतील तर आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये आत्ता जाऊन प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्याकडून आधुनिक उपचार घ्या, तेही विश्वास आणि गोपनीयता वातावरणात. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.